C Marathi, चर्चाही होणारच.
चंदगड तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून शाळकरी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. बेळगाव वेंगुर्ला रोडवर अज्ञातांकडून विद्यार्थ्यांचं अपहरण करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. सुदैवानं नागरिकांच्या सतर्कतेमुळे हे प्रयत्न फसले असून मोठा अनर्थ टळलाय. मौजे कार्वे येथील एक विद्यार्थी मजरे कार्वे येथील महात्मा फुले संकुलात शिक्षणासाठी येतो. शुक्रवारी शाळा सुटल्यानंतर तो विद्यार्थी घरी जात असताना काही अज्ञातांनी त्याला जबरदस्तीनं एका कारमध्ये डांबण्याचा प्रयत्न केला. मात्र विद्यार्थ्यांनी आरडाओरडा करताच परिसरातील नागरिकांनी त्या संशयास्पद गाडीचा पाठलाग केला. परिस्थिती बिघडल्याचं लक्षात येताच अपहरणकर्त्यांनी यशवंतनगर परिसरात विद्यार्थ्याला रस्त्यावर सोडून पळ काढला. यापूर्वी 12 डिसेंबर रोजी नागनवाडी परिसरात संजय गांधी विद्यालयातील तावरेवाडी येथील एक विद्यार्थी तसेच हलकर्णी फाटा परिसरातील आणखी एका विद्यार्थ्याचं अपहरण करण्याचा प्रयत्न झाला होता. गोड बोलून कारमध्ये बसवून घेतल्यानंतर गाडीतील संशयास्पद हावभाव आणि संभाषणामुळे विद्यार्थ्यांना धोका जाणवला. त्यांनी कोनेवाडी फाट्यावर घर आल्याचं सांगून गाडी थांबवायला लावली आणि प्रसंगावधान राखत तिथून पळ काढला. या सतत घडणाऱ्या घटनांमुळे पालकवर्गात भीतीचं वातावरण पसरलंय. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर चिंता व्यक्त केली जाते. शाळा सुटल्यानंतर आणि प्रवासाच्या वेळेत अशा घटना घडत असल्यानं अज्ञात टोळ्यांकडून विद्यार्थ्यांच्या असहाय्यतेचा फायदा घेतला जात असल्याचा संशय बळावतोय. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेऊन पोलिसांनी तातडीनं तपास सुरू करावा. बेळगाव वेंगुर्ला रोडवर नियमित गस्त वाढवावी, तसेच शाळा सुटण्याच्या वेळेत बंदोबस्त ठेवावा, अशी जोरदार मागणी पालक, ग्रामस्थ व नागरिकांकडून करण्यात येते. विद्यार्थ्यांची सुरक्षितता ही सर्वोच्च प्राथमिकता आहे. वेळीच कठोर उपाययोजना न झाल्यास मोठी दुर्घटना घडण्याची भीती व्यक्त केली जाते. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.